सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेले तीन चार दिवस झालं पूर्णपणे बिझी शेड्यूल असल्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही, त्यामुळे तुम्हाला दिवाळीच्या पण शुभेच्छा देता आल्या नाहीत. सो आपल्या हक्काच्या सर्व आदरणीय विद्यार्थी असतील, पालक असतील आणि सगळे ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस असतील, सगळ्यांना सर्वप्रथम दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याच पद्धतीनं गेले दोन तीन दिवस तुमच्यापर्यंत कोणत्याच अपडेट पोस्ट करता आलेले नाहीत, कारण की एस सीचं जे डीचं मेडिकल असेल त्यामध्ये बिझी आहे, त्याच पद्धतीनं टी एची सुद्धा भरती आता ग्राउंड लागले त्यामध्ये सुद्धा बिझी आहे आणि मग बाकी सगळ्याच गोष्टी अजून आहेत. दिल्ली पोलीसचा सुद्धा विषय आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पूर्ण टाईट शेड्यूल आहे, सेमिनार असेल, कोचिंग असेल आणि सगळ्या गोष्टी असतील. सो अशा पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही. सो ह्या चार पाच दिवसामध्ये काय गोष्टी घडल्यात का, किंवा पोलीस भरतीबद्दल असेल किंवा वनरक्षक भरती असेल किंवा तलाठी भरती असेल किंवा इतर ज्या भरत्या आहेत त्या भरत्यांबद्दल काय अपडेट आले का, किंवा एकंदरीत आचारसंहिता कधी लागू शकते किंवा आचारसंहिता लागणार कधी, किंवा ह्या ज्या भरत्या आहेत त्या भरत्या पुढे जाणार का किंवा कधी होणार, ह्याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. त्याच पद्धतीनं दीपावलीच्या शुभेच्छा पण देण्यात येणार आहेत. सो अशा पद्धतीनं चॅनल नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आजचीच महत्त्वाची इन्फॉर्मेशन डे बाय डे अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे किंवा इतर ज्या भरती आहेत त्या जैसे ते स्टॉप झालेल्या आहेत, लक्षात ठेवा. जसं की पाठीमागचं जे शेवटचं परिपत्रक आलेलं होतं त्या शेवटच्या परिपत्रकामध्ये एस आर पी एफ चालकच्या ज्या जागा आहेत गटावाईज त्या रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता, तो अजून पण आलेला नाही आहे. त्यामुळं तिथंच ती गोष्ट पॉज झाली आणि मग सरकारनं इनफ्रंटला घेतले ते म्हणजे आचारसंहिता आणि जे काही पाठीमागं रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या त्या त्यांनी पहिला प्रिफरन्स दिलेला आहे. म्हणजेच सुरुवातीला पहिला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि मग भरती आणि मग देवेंद्र फडणवीस यांचं वाक्य जिथं अनुकंप तत्वावरती दहा हजार लोकांना जॉईनिंग देण्यात येणार होतं, त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की दोन हजार सव्वीसचं वर्ष हे भरतीचं वर्ष असणार आहे. त्यामुळं काही ठिकाणी काही पदांमध्ये प्रॉब्लेम आलेले आहेत, काही नवीन पदांची निर्मिती असेल, पदोन्नती असेल, त्याच पद्धतीनं सेवाप्रवेश नियम असतील प्रत्येक पदासाठी विभागनुसार, तर ते सुद्धा नवीन करण्याची गरज असेल किंवा नवीन नवीन पदांची पुनरुज्जीवन करण्यासाठी काही गोष्टींचा अहवाल त्यांना तयार करायला सांगितलेला होता. सो अशा पद्धतीने एकंदरीत हे शेवटपर्यंत गेल्या पाच सहा दिवसापूर्वीचं ह्या गोष्टी तिथून पॉज झाल्या, त्यानंतर जास्त काय अपडेट आलेलं नाही आणि काही झालेलं नव्हतं, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल जे काही विद्यार्थ्यांचं लक्ष होतं की कधी होणार काय होणार, तर ह्याच्या आधी ज्यावेळी मी चार तीन चार महिन्यापूर्वी सांगितलेलं होतं की यावेळीची भरती ही जी भरती पंधरा हजार सहाशे एकतीस जागा आहेत त्या पंधरा हजार सहाशे एकतीस जागेपेक्षा जास्त जागा पडणार आहेत आणि हे येणारे दिवस त्याच्यामध्ये सांगतील. महाराष्ट्रामध्ये पहिलं आपण सांगितलं होतं. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आदर्श आचारसंहिता कशा पद्धतीने असते, भरतीमध्ये किंवा भरती पाडता येते का आचारसंहितेमध्ये, किंवा जॉईनिंग देता येते का, किंवा पेपर घेता येतो का, किंवा फिजिकल देता येतो का, किंवा मुलाखती घेतात का, हे अशा पद्धतीने सगळं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत केलेलं होतं त्यावेळी. सो आता आज आपण त्याच्यावरती परत एक व्हिडिओ बनवणार आहोत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आदर्श आचारसंहितेचे नियम कसे असणार आहेत. त्यानंतर अजून एक गोष्ट तुमच्यापर्यंत मी सांगितलं होतं की टप्प्याटप्प्यानं ही आचारसंहिता लागली तर भरतीवरती काय परिणाम होणार ह्याच्यावरती मी बोललेलो होतो. सलग दोन न्यूज आल्या आणि त्याच पद्धतीनं सगळ्या गोष्टी होत गेल्या. वीस वीस दिवसाच्या टप्प्यावरती काहीतरी निवडणुका होणार ही एक बातमी आपण आपल्या या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती. सो अशा पद्धतीने हे शेवटचे जे अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत आता मी कळवलं. मग सर काय होणार, कसं होणार वगैरे वगैरे. तर एक गोष्ट आहे, पाठीमागं पण सांगितलेलं होतं की भरती कधी पण पडू दे, एक विषय असा आहे की आदर्श आचारसंहिता किंवा आचारसंहितेच्या पिरियडमध्ये काही ह्या गोष्टी ह्या होत असतात. मागं पण झालं होतं, आता पण होणार आणि मग ह्याचं फिजिकल हे नंतरच होणार आहे. जे आता जरी भरती पडली तरी सुद्धा हे जर फिजिकल नंतर होणार. जर हे भरती जी आहे ती आचारसंहितेच्या नंतर जर पडली तर सुद्धा त्याचं फिजिकल हे दोन हजार एकवीस दोन हजार सव्वीसला सॉरी जानेवारी महिन्यामध्ये होणार होतं, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने ह्याचं प्लॅनिंग आहे पुढचं. जानेवारीच्या दरम्यान तुमचं जे काही फिजिकल असेल ते सुरू होणार. ह्याच्या आधी पण सांगतो, डिसेंबर एंड किंवा जानेवारीचा महिना मी तुम्हाला सांगितलेला होता. आणि एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांनी त्यानंतर मला वाटतं महिन्याने त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले की दोन हजार सव्वीसचं वर्ष हे भरत्यांचं वर्ष असणार आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय की पाठीमागच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पहिले पोहोच केल्या आणि मग पोरांच्या मनामध्ये काही संभ्रम अवस्था आहे की आत्ताच्या घडीला ज्या काही गोष्टी आहेत, मग फिजिकल असेल, फिजिकल तर पूर्ण ग्राउंडच ओसर पडलेत. आता मी आहे गेले जवळजवळ तेरा महिने आम्ही कंटिन्यू सरावामध्ये आहोत विद्यार्थ्यांना घेऊन, ऑफलाईन बॅचेस असतील किंवा जे काय असेल, तर तेरा महिने त्याच्यासोबत राहिलोय, अजिबात इकडे तिकडे काही गोष्टी करायला नाहीत. पण मध्ये एक डेट पडली चुकीची, त्याच पद्धतीनं फेक पोर्टल आलं आणि त्याच्यावरती डेट पडली, फॉर्म सुटणार आहेत असं झालं. लगेच दोन दिवस नुसता पोरं एवढी प्रॅक्टिस करायला की बघायला नको. लगेच मुलं भेटली पण येऊन, ज्यांना दोन दिवसामध्ये यश पाहिजे, ज्यांना घाम नको आहे, बिना घामाचं यश पाहिजे, त्या पोरांसाठी ती भेटली पण आणि त्यांनी सांगितलं पण की सर असं असं आहे, आता आम्ही भरती देणार आहोत, हे फिक्स आहे का? मी म्हटलं मला काय माहित नाही, कारण कारण की त्यावेळी दिल्ली पोलीसचा सेमिनार पण होता आपला आणि त्यानंतर एक कार्यक्रम पण होता खूप महत्वाचा, हे दोन्ही गोष्टीमध्ये बिझी होता. आणि मग मी येऊपर्यंत ह्या सगळ्या घडामोडी घडलेल्या, मी पण घाबरलो. अचानक ग्राउंडवरती एकही पोरगं नसते, आज वीस वीस तीस तीस पोरं अचानक कुठनं आलीत नवीन, आणि सगळ्यांच्या हातामध्ये गोळे आणि हे आणि ते प्रॅक्टिस चालू होतं. आणि मग दोन दिवसानंतर का आलं की ते फेक पोर्टल होतं, लगेच ग्राउंड बंद. आज सगळ्यात ग्राउंड परत आले नाहीत पोरं. मग ही ही एवढी मोठी चुकी आहे की हीच चुकी तुम्हाला शंभर टक्के तुमच्या वर्दीपासून लांब करते. तुमच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला जर मिळवायची असेल तर सातत्य नावाची गोष्ट पाहिजे, ती सातत्य पूर्ण आपल्याला केलीच पाहिजे, तर आणि तरच आपल्याला यश भेटणार आहे. सो अशा पद्धतीनं ही जी भरती आहे त्या भरतींबद्दल ह्या ज्या गोष्टी आहेत की ग्राउंडच पूर्णपणे ओस पडले, त्यामुळे मुलं कशामध्ये बिझी आहेत ते माहीत नाही. पण एक गोष्ट आहे की सोशल मीडियामध्ये बिझी आहेत, कधी पडणार काय पडणार, नुसतं तेच एक एक तासान, दर एक तासानं त्यांच्या डोक्यामध्ये तोच विषय आहे. दर एक तासानं तो विचार करत नाही की माझं फिजिकल किती आहे किंवा आता मी किती अभ्यास केला आहे किंवा मी कुठंपर्यंत आहे, माझं फिजिकलचा स्कोर काय, लेखीचा स्कोर काय होऊ शकतो, पाठीमागचा निकाल कशा पद्धतीने लागलेला होता आणि ह्यावेळी कसा लागेल, आपली कास्ट कोणती, आपली बाकीचं कम्प्युटर आरक्षण कोणतं आहे, अशा पद्धतीने बाकी त्यांचा काहीच विषय नाही आहे. उठायचं आणि चालायचं, उठायचं आणि चालायचं आणि फक्त अपडेट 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 असं न करता एक विनंती करतोय, जे आपल्याला फॉलो करतात त्यांना सांगतोय की अजूनही वेळ गेलेला नाहीये. तुमच्याकडं तब्बल तीन ते साडेतीन महिने आहेत, याची नोंद घ्या. तीन ते साडेतीन महिने तुमच्याकडे आहेत. आत्ता मनावर घेतलं तर तुम्ही चाळीस बेचाळीस चव्वेचाळीस पर्यंत जाऊ शकताय, काही पण करू शकताय, काही पण करू शकताय, फक्त सातत्य पाहिजे. सो अशा पद्धतीनं पोलीस भरतीचा जो विषय आहे किंवा जे काही बाकीच्या भरती आहेत त्या सगळ्या आचारसंहितेच्या नंतर बाकी सगळ्या गोष्टी चालू होतील आणि हिचे जे ग्राउंड आहेत हे सगळे ग्राउंड तुमच्या जानेवारीच्या दरम्यान हे सुरू होणार, तेवढं मात्र नक्की आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं इतर भरत्यांचा सुद्धा आपण डे बाय डे तुमच्यापर्यंत पोहोच करेन. आणि त्याच पद्धतीनं गेले दोन तीन दिवस झालं दिवाळी सुरू झाले, तुमच्यापर्यंत पोहोच करता आलं नाहीये. सो सर्व आदरणीय विद्यार्थी, पालक असतील, सगळ्यांना सांगतोय, ऑफलाईन ऑनलाईन बॅचेस असतील, तुम्हा सर्वांना ही दीपावली अतिशय चांगली, गोडधोड आणि सुंदर जावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतोय. पुढच्या दिवाळीला लक्षात ठेवायचं, ओरिजिनल बंदूकमध्ये वर्दीमध्ये थाटात उभं राहता आलं पाहिजे, एवढं मात्र कार्य येत्या तीन महिन्यामध्ये आपल्याला करावं लागेल आणि तर आणि तरच पुढच्या दोन हजार सव्वीसच्या दिवाळीमध्ये ओरिजिनल बंदूक घेऊन तुम्ही रुबाबमध्ये स्टेटसमध्ये झळकायला पाहिजे, एवढं मात्र तुम्हाला काम करायचं आहे. आणि यासाठी आता मिळालेल्या तीन महिन्याचं सोनं करायचं आहे. तीन महिने सांगतोय, आता दिवाळी साजरीच करायची नाही, काय पण उद्या एवढं एक एक सेकंद लावा की शंभर टक्के निकाल नसला पाहिजे तुमच्या समोर, लक्षात ठेवा, शंभर टक्के निकाल असला पाहिजे. सो अशा पद्धतीनं जे विद्यार्थी प्रॅक्टिस करलेत, जे विद्यार्थी अभ्यास करले, त्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं म्हणजे ह्या शुभेच्छा असतील आपल्या, ह्या अशाच शुभेच्छा तुमच्या पाठीशी राहतील. Official authentic channel J R असतील किंवा जेवढं काय असेल तेवढं तुमच्यापर्यंत एकमेव चॅनल आपलं पोस्ट करतोय. सो आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच पद्धतीनं फिजिकल वीक असेल किंवा फिजिकल चांगला असेल तरी सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी जी पीडीएफ बॅच आहे, पंधरा हजार प्रश्न तुमच्याबरोबर पोस्ट करतोय आपण. पीडीएफ बॅच आहे, पंधरा हजार प्रश्न आहेत तब्बल. महाराष्ट्र पोलीस भरतीतली सगळ्यात फेमस झालेली, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी आणि महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये छत्तीस जिल्ह्यांच्या भरतीसाठी अतिशय महत्वाची आहे. छत्तीस जिल्ह्यांच्या भरतीसाठी तुम्ही कोणत्याही जिल्ह्याची भरती द्या, कोणत्याही घटकाची भरती द्या, छत्तीस जिल्ह्यातल्या कोणत्याही घटकाची जर तुम्ही भरती देत असाल, त्याच्यामध्ये शिपाई असेल, त्याचमध्ये चालक असेल, एस आर पी एफ असेल, कारागीर असेल, बॅट्समन असेल, पाचीच्या पाचही घटकांसाठी अतिशय महत्वाची, अतिसंभाव्य असलेली महाराष्ट्रात गाजलेली पीडीएफ आपण घेऊन आलेलो आहोत. ही पीडीएफ तुम्हाला हवी असेल तर या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. ही पीडीएफ दिवाळी ऑफर आहे, त्या दिवाळी ऑफरमध्ये पंचवीस तारखेपर्यंत आपण फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव रुपयाची पीडीएफ तुम्हाला दोनशे नव्याण्णव रुपयाला देणार आहे. फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये ही पीडीएफ पंचवीस तारखेपर्यंत येत्या तुम्हाला देणार आहे. त्यानंतर ह्याचे रेट वाढत राहणार, लक्षात ठेवा. या पीडीएफ सोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन फ्री देतोय. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत डाएट प्लॅन कसा पाहिजे हा सुद्धा याच्यामध्ये मेन्शन केला. टाइमनुसार काय काय खायचं, कसं खायचं, ग्राउंडच्या आधी काय, ग्राउंडच्या नंतर काय, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण मेन्शन केलेल्या आहेत. सो हे सुद्धा तुम्हाला नव्याण्णव रुपयाचं फ्री भेटते. सो पंधरा हजार प्रश्नसंच plus diet plan P D F असं सगळं मिळून तुम्हाला फक्त आणि फक्त घर बसल्या पाच मिनिटामध्ये दोनशे नव्याण्णव रुपयाला ती पीडीएफ जे असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
समजलं? ह्याला टाइम ड्युरेशन वगैरे काय नाही. तुम्ही कितीही वेळा वाचू शकताय, कितीही वेळा झेरॉक्स मारू शकताय, काहीही करू शकताय. मोबाईलवर वापरा, कुठेही वापरा, काहीही होणार नाही, डिलीट होणार नाही, काही नाही. सो वन टाइम आहे. जर तुम्हाला हवे असेल आणि इतिहास करायचा असेल, लक्षात ठेवा, पाठीमागच्या वेळेला साडेचार हजार क्वेश्चन होते, त्यावेळी त्रेपन्न क्वेश्चन आले होते. यावेळी पंधरा हजार क्वेश्चन आहेत, यावेळी सत्तर प्लस प्रश्न हे येणार आहेत, लक्षात ठेवायचं. सो ज्याला ज्याला पुढच्या दिवाळीला वर्दीवरती उभा राहायचं आहे त्यांनी त्यांनी ही पीडीएफ आत्ताच घ्यायची आहे. सो ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे, तुम्हाला घर बसल्या ही पीडीएफ पाच मिनिटांमध्ये भेटून जाईल. ही ऑफर फक्त पंचवीस तारखेपर्यंत आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. सो परत एकदा सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या दिवाळीच्या शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.